सकाळी अनिरुद्धला लवकरच जाग येते. तो फ्रेश होतो तोच त्याला कुणाचा तरी फोन येतो. त्याच्या आवाजाने ईशाची झोपमोड नको व्हायला म्हणून तो गॅलरीमध्ये येऊन बोलत असतो. काही वेळाने ईशाला पण जाग येते. ती शेजारी पाहते तर अनिरुद्ध दिसत नाही. ती पूर्ण रूममध्ये त्याला शोधत असते पण तो तिला दिसत नाही. तेव्हा तो गॅलरीमध्ये दिसतो. ती पटकन जाऊन त्याला मिठी मारते. ती हळू आवाजात, अहो हे काय सकाळी सकाळी तुम्ही काम करायला पण सुरुवात केली. तो थोडा वेळ बोलून फोन ठेवतो. तो वळून तिच्यासमोर उभा राहतो. काय झालं बायको, मी ऑफिसबद्दल बोलत होतो ना, आणि आज माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे. ती मी लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करतो. मी आल्यावर आपण दोघं बाहेर जाऊ. तुझ्या लाडाच्या ननदने लिस्ट दिली आहे ना, तो हसत बोलतो. वाटल्यास मी तुला पुढे दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाईल. तेव्हा फक्त आपण दोघं राहू, म्हणजे ना कुठले टेन्शन आणि ना कुठे ऑफिसचे काम. फक्त ईशा आणि अनिरुद्ध, बाकी कोणीच नाही. ईशा निरागसपणे, पण कधी येईल ती वेळ? अनिरुद्ध हसत, लवकरच. त्याआधी हे काम करायला हवे, मग पुढे आराम मिळेल. आणि तोपर्यंत तुझ्या कॉलेजचं काम पण कंप्लीट होईल. बरं चल, मला जायचं आहे. तू तुझं आवर, मी आपल्यासाठी काहीतरी खायला ऑर्डर करतो. ईशा तिचं आवरत होती तोच त्याचा नाश्ता आला. त्या दोघांनी मिळून नाश्ता केला. अनिरुद्धने त्याचं आवरलं आणि तो ऑफिसला निघून गेला. आज त्याचा मूड चांगला होता, त्यामुळे ईशा पण हॅपी होती. तिने दित्याला कॉल केला आणि तिच्यासोबत गप्पा मारत होती. ईशाला हॅपी बघून दित्या पण हॅपी होती. काही वेळ बोलून फोन ठेवतात. ईशा रूममध्ये काही टी व्ही पाहते तर थोडा वेळ झोपते. तिला अनिरुद्धचा फोन येतो. बायको, आज मी क्लायंटसोबत बाहेर डिनर करेल. मी तुझ्यासाठी ऑर्डर करेल, तू जेवण करून घेशील आणि मी आल्यावर आपण बाहेर जाऊ. एवढं बोलून तो फोन ठेवतो. ईशा हॅपी होती. ती विचार करत असते बाहेर जायला काय घालू आणि ती बॅगमध्ये पाहत असते. तिला एक शॉर्ट्स ड्रेस दिसतो. ती तो घालायचा विचार करते. तोच अनिरुद्धचा मेसेज येतो, तू आवरून ठेव, मी एक तासामध्ये तिकडे येईल. तसं ती आवरायला जाते. मस्त केस क्लिप लावून मोकळे सोडते. ओठांवर लाईट लिपस्टिक, डोळ्यात काजळ, भांगामध्ये छोटंसं सिंदूर, गळ्यात छोटंसं मंगळसूत्र. खूप सुंदर दिसत होती ती. तोच टकटक आवाज येतो. ईशा विचार करत असते, एवढ्या लवकर आले पण हे, आणि पळत जाऊन दरवाजा ओपन करते. पण समोर बघून शॉक होते, कारण समोर प्राची उभी असते. प्राची तिच्याकडे पाहत, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. ईशा विचार करत तिला आत घेते. तुम्ही काल आला होता पण मी तुम्हाला आत पण घेतलं नाही, त्यासाठी सॉरी. खरं तर मी अनिरुद्धला बघून दरवाजा बंद केला होता, पण तुम्ही त्यांना बघून का दरवाजा बंद केला? हे बघ, तू ज्या अनिरुद्धला पाहतेस खरं तर तो तसा अजिबात नाहीये. खूप चालू आहे तो. मुली तर त्याला खेळणं वाटतात. आजपर्यंत किती मुलींना फसवलं असेल काय माहिती. मला तुझी काळजी वाटली म्हणून मी तुला सांगायला आली. प्राची, झालं तुझं बोलून? अगं ईशा, मी हे सगळं तुझ्यासाठी केलं. मला तुझ्याकडे बघून खूप वाईट वाटत होतं की एवढ्या लहान मुलीला पण सोडले नाही अनिरुद्धने. हे बघ प्राची, खूप बोलते तू, पण आमचं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालं आहे आणि मी त्यांना सोडून कुठेही जाणार नाही. आता हा, तुम्ही मला जे काही सांगितलं तसे ते वागले असतील, पण माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. मग त्याचं माझ्यावर प्रेम असो किंवा नको असो. आणि माझा नवरा जसा असेल तसा मला चालेल, कारण मी खूप प्रेम करते त्याच्यावर. आणि अजून एक, जे काही फोटो पाठवले तसले उद्योग तुम्ही नाही केले तर बरं होईल. आम्ही आमच्या लाईफमध्ये हॅपी आहोत, तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये हॅपी राहा. ईशा खरंच तू लहान आहेस, तुला कळत नाहीये तुझा नवरा कसा आहे ते. माझा नवरा कसा आहे हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. जेव्हा माझ्या नवऱ्याला तुमची गरज होती तेव्हा त्याला एकटं सोडून गेला होता ना? तुमचं तर प्रेम होतं ना? तुमचं अनिरुद्धवर जराही विश्वास नव्हता का? का त्यांना सोडून गेलात तुम्ही? आणि आता पुन्हा आमच्या आयुष्यात का ढवळाढवळ करत आहात? या दोघांचं बोलणं अनिरुद्ध ऐकत होता. प्राचीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. अनिरुद्ध तिच्याकडे रागात पाहत ईशाला म्हणतो, ईशा मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत इथे या दिसता कामा नये. आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. प्राची पण काही न बोलता निघून गेली. अनिरुद्ध बाहेर आला आणि त्याचं आवरून ते दोघं बाहेर फिरायला गेले. अनिरुद्ध तिला बऱ्याच ठिकाणी घेऊन गेला. नंतर एका मॉलमध्ये घेऊन आला आणि तिला सांगितले, तुला जे काही घ्यायचे आहे ते इथून घे. ईशा भान हरपून सगळं पाहत होती, कारण कधी ती एवढ्या मोठ्या मॉलला आली नव्हती आणि एवढ्या महागड्या वस्तू तिने पाहिल्या पण नव्हत्या आणि घेतल्या पण नव्हत्या. ती किंमत बघून ती वस्तू घेत नव्हती ते अनिरुद्धच्या लक्षात आले होते. अनिरुद्ध तिच्या कानात हळूच बोलतो, बायको जे कार्ड दिले आहे ना तुला, त्यात जे पैसे आहे ते तुझ्या नवऱ्याचे आहे आणि ते पैसे त्याची बायको नाही खर्च करणार तर कोण करेल? त्यामुळे बिनधास्त शॉपिंग कर, घाबरू नकोस. ईशा हसत, अहो पण एवढ्या महाग गोष्टी मला वापरायची सवय नाही. मग बायको आता करून घे सवय. तशी ईशा हसते आणि तिला जे आवडतं ते घेत असते. अनिरुद्ध पण तिच्यासाठी त्याच्या आवडीचं बरंच सामान घेत होता. तिने घरात सगळ्यांसाठी काही ना काही गिफ्ट घेतले होते. शॉपिंग करण्यात वेळ कसा गेला तिला कळलाच नाही. ती क्यूट फेस करून, अहो मला खूप भूक लागली आहे. अनिरुद्ध हसत, बरं चल फूड सेक्शनला जाऊ. आणि ते तिकडे जाऊन ऑर्डर देतात. ईशाला तर असं झालं होतं कधी ऑर्डर येते आणि कधी ती खाते, कारण तिला खूप भूक लागली होती. दहा मिनिटांनी त्यांची ऑर्डर आली आणि ती पटापटा खाऊ लागली. अनिरुद्ध तर तिलाच पाहत होता. खरंच लहान आहे माझी बायको. तो पण खायला लागला. त्याला असं गालातल्या गालात हसत असताना बघून तिला खूप आनंद होत होता. ती त्याच्याकडे पाहत विचार करत असते. ईशा कसला विचार करतेय? ती भानावर येत, अहो ते तुम्ही हसताना खूप हँडसम दिसतात. असेच हसत राहत जा. नेहमी हसत असताना तुमचे पिंकिश ओठ खूप भारी दिसतात. ती बोलायच्या ओघात बोलून गेली, पण तिच्या लक्षात येताच ती खाली बघून खायला लागली. खरं तर लाजली होती. अनिरुद्धला तिचं खूप हसू येत होतं. तो पण काही न बोलता खात होता. काही वेळाने ते दोघं हॉटेलला येतात. आज ईशाने खूप शॉपिंग केल्यामुळे थकून गेली होती. ती रूमला आल्या आल्या ती बेडवर पडली. ईशा काय हे, चल फ्रेश हो आधी, मग झोप.
अहो मी खूप थकले आहे, प्लीज पाच मिनिट झोपू द्या आणि माझे हातपाय पण खूप दुखत आहे. तिचं बोलणं ऐकून तो तिच्याजवळ जातो. तिचे पाय दाबू लागतो. अहो तुम्ही काय करताय? ईशा शांत झोप, काहीही बोलू नकोस. ईशा काही बोलत नाही. तो तिचे पाय दाबून देतो. तिला खूप छान वाटत होतं. तिचा डोळा कधी लागला तिचं तिलाच कळलं नाही. दोन ते तीन तासाने तिला जाग येते. ती पाहते तर अनिरुद्ध त्याचं काम करत होता. ईशा जाऊन त्याच्या मांडीवर बसली. त्याच्या गालावर किस करत, अहो मला उचलून गॅलरीमध्ये घेऊन चला ना. तो तिला उचलून गॅलरीमध्ये घेऊन जातो आणि तिला खाली उतरवतो. ईशा पाय उंच करून त्याच्या ओठांवर किस करते. अहो मला तुमच्यावर असंच प्रेम करायचं आहे. या ईशाच्या हृदयामध्ये फक्त या अनिरुद्धचे नाव आहे. तुम्ही फक्त या ईशाचे आहात. अनिरुद्ध पण तिच्या कपाळावर किस करत, मी तुझाच आहे बायको, आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि भान हरपून तिला किस करत होता. त्यांना हे पण भान नव्हतं की ते गॅलरीमध्ये आहे. तोच बेल वाजली तसे ते भानावर आले आणि एकमेकांपासून बाजूला झाले. अनिरुद्ध बाहेर गेला आणि दरवाजा ओपन करतो तर त्याच्या जेवणाची ऑर्डर आली होती. अनिरुद्धने ते घेतलं आणि ते जेवण करायला बसले, कारण त्यांना पुण्याला निघायचं होतं. जेवण करून ते बॅग पॅकिंग करतात. ईशाची जायची अजिबात इच्छा नव्हती, पण जावं लागणार होतं, कारण पुण्याला पोचल्यानंतर तिला माहेरी जायचं होतं. तिला त्याला सोडून जायचं नव्हतं, पण जावं लागणार होतं. ते पुण्याला जायला निघाले. सकाळी सकाळी ते घरी पोचले. ती अनिरुद्धला मनवत होती की तिला माहेरी जायचं नाही, पण अनिरुद्ध काही ऐकत नाही. तिला त्याचा राग येतो आणि ती गॅलरीमध्ये निघून जाते. तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत, कशी आहे ना ईशा तू, आणि मला पण कधी कधी कळत नाही तुला कसं समजून घ्यायचं ते. तो त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. ईशा पण तिचं आवरून कॉलेजला निघून जाते. कॉलेज झाल्यानंतर ती घरी येते आणि माहेरी जायची तयारी करते. तिला जायचं नव्हतं, तिला जावं लागणार होतं. तिची बॅग पॅक करते आणि अनिरुद्धला फोन करते. तिचं नाव बघून तो फोन पटकन उचलतो. अहो काय करताय? ईशा ऑफिसमध्ये आहे तर काम करत असणार ना? तुम्ही घरी कधी येणार आहे? तुम्ही मला सोडायचं आहे माझ्या घरी. ईशा आता हे काय नवीन? मी कधी बोललो तुला की मी तुला सोडायला येईल म्हणून? तुम्ही काही बोलला नाही, पण मी सांगते ना तुम्हाला, मग तुम्हाला यावंच लागेल. ईशा मला नाही जमणार, कारण मला खूप महत्त्वाचं काम आहे. वाटल्यास मी ड्रायव्हरला सांगतो, तो सोडेल तुला. अहो तुम्ही सोडणार असणार तरच मी जाईल, नाहीतर मी जाणार नाही. अगं राणी समजून घे ना गं. अहो तुम्ही मला समजून घ्या आणि लवकर घरी या. आता माझी बायको काही ऐकत नाहीये तर मलाच यावं लागेल. बरं तू तुझं आवरून ठेव, मी आलोच. आणि तो फोन ठेवतो. ईशा खूप हॅपी होते, कारण अनिरुद्ध येत होता. तिचं सामान घेऊन खाली येते. आईला भेटून ती बाहेर येते. अनिरुद्ध कार घेऊन उभा होता. त्याला बघून तिला खूप आनंद होतो. ती तिचं सामान ठेवून आत बसली. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, मॅडम आलो मी, आता हॅपी आहे ना? हो खूप हॅपी.
बायको सध्या तू खूप मनमानी करायला लागली आहे. माझं जराही ऐकत नाही. जे काही पाहिजे ते नवऱ्याकडून पूर्ण करून घेते. ईशा हसून बाहेर पाहते. आता तिचे घर यायला दहा ते पंधरा मिनिटं बाकी असतात तसं ईशाचं हसणं गायब होतं. अनिरुद्ध ईशाकडे पाहत, ईशा चेहरा का पडला आहे? तुझ्या माहेरीच आलो आहे आपण. तू हॅपी व्हायला पाहिजे तर तू असा चेहरा पाडून ठेवला आहे. कारण तिचा पडलेला चेहरा बघून अनिरुद्धला खूप वाईट वाटत होतं. ईशा काय झालं? अहो आपल्या घरी मी बिनधास्तपणे वावरते. मला कोणीच काही बोलत नाही. पण इथे तसं नाही आहे. हम्म माहिती आहे मला. पण तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आणि त्याची कार तिच्या घराजवळ येऊन थांबते. ईशा तिचं सामान घेऊन खाली उतरते. अनिरुद्ध तिला बाय करून निघून जातो. ईशा आत येते. बाबा तिच्याकडे रागाने पाहतात. एक शब्द पण बोलत नाही. तिची आई किचनमधून बाहेर येते आणि त्यांना ईशा दिसते. ईशाला बघून त्यांना खूप आनंद होतो. त्या पटकन जाऊन तिला मिठी मारतात. ईशा आलीस तू? चल फ्रेश हो, मी तुझ्यासाठी खायला बनवते. ती तिच्या रूममध्ये जाते. तिची ताई पण आलेली होती. ताईला बघून तिला खूप आनंद होतो. ती पळत जाऊन ताईला घट्ट मिठी मारते. ताई कशी आहे तू? मी एकदम मस्त ईशा, तू सांग. ताई मी पण मस्त. तोच आई ईशासाठी खायला घेऊन येते. ईशा फ्रेश होते आणि ताई आणि ती गप्पा मारत खात असतात. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी आईला स्वयंपाक करायला मदत करत असतात. मस्त जेवण करून ईशा तिच्या रूममध्ये येते आणि बेडवर पडते. अनिरुद्धला फोन करायला फोन हातात घेते. तोच अनिरुद्धचा फोन येतो. ती आनंदात फोन घेते. अहो मी तुम्हालाच फोन करणार होते, तोच तुमचा फोन आला. मला माहिती होतं माझी बायको मला मिस करते म्हणून मीच फोन केला तिला. हो मला तुमची खूप आठवण येते. मला पण तुझी आठवण येते. तुम्ही ऑफिसला आहे की घरी? ऑफिसमध्ये आहे. अहो बराच उशीर झाला, घरी जा तुम्ही. ईशा घरी जाऊन काय करू, माझी बायको तर नाही आहे घरी. अहो खरंच तुम्ही एवढं मिस करताय मला? हो बायको, मी खरंच मिस करतोय तुला, म्हणून तुला फोन केला मी. अहो मी पण खूप मिस करते तुम्हाला. ती बोलत होती तोच तिची ताई रूममध्ये आली. तिचं लक्ष ताईकडे गेलं. ती रडत होती. ती पटकन ताईजवळ जाते. ताई काय झालं, का रडते तू? ईशा काही नाही झालं. ताई सांगते का काय झालं? ईशा तुला तर माहिती आहे आपल्या माहेरी आल्यावर आपल्याला सुखाने राहता येत नाही. सासरी गेले की सासू सासरे बोलतात आणि इकडे आपले बाबा सासरच्या लोकांपेक्षा पण वाईट वागतात ते. ताई रडू नको. जीजू पण त्रास देतात का तुला? ते काय त्रास देतील, सध्या तेच खूप प्रॉब्लेममध्ये आहे. आम्ही कसं भागवतो ना आमचं आम्हालाच माहिती. ईशा विचार करत, खरंच माझ्या ताईला किती दुःख आहे. तिच्यापेक्षा मी सुखी आहे. हां आधी अनिरुद्धने मला त्रास दिला पण आता ते समजून घेतात मला. ती ताईला शांत करत ताईची विचारपूस करत होती. तिला ताईबद्दल खूप वाईट वाटत होतं. नकळत ईशाचे पण डोळे भरून येतात. त्या गडबडीत तिचं लक्ष नव्हतं की ती अनिरुद्धसोबत बोलत होती आणि तिचा फोन चालू होता. अनिरुद्ध त्या दोघांचं बोलणं ऐकत होता. आता ताईला शांत करण्याच्या नादात ईशाला पण भरून येतं आणि ती पण रडायला लागते.
ईशाचा रडायचा आवाज ऐकून अनिरुद्धला त्रास होत होतो. तो काहीतरी विचार करून फोन कट करतो. इकडे ईशा आणि ताई बोलत होत्या. त्यांच्या रूमचा लाईट चालू दिसल्याने बाबांनी त्यांना आवाज दिला तशा त्या पटकन लाईट बंद करतात आणि झोपून जातात. सकाळी सगळे लवकरच उठले होते. ईशा आईला आणि ताईला मदत करत होती. बाबा तर सकाळी सकाळी सुरू झाले होते. इकडे अनिरुद्ध पण त्याचं आवरून लवकरच ऑफिसला निघून गेला. ईशा आता मोकळी होती म्हणून ती अनिरुद्धला फोन करते. अनिरुद्ध पाहतो कोणाचा फोन आहे. ईशाचे नाव दिसताच अनिरुद्ध खूप हॅपी होतो. अनिरुद्ध हसत फोन उचलतो. बोल बायको, काय म्हणतेस? ते तुमच्या फोनची वाट पाहत होते पण तुम्ही केला नाही म्हणून मीच केला. ईशा खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून फोन नाही केला, पण मी करणार होतो तुला फोन. अहो मला तुमची खूप आठवण येत आहे. अनिरुद्ध मुद्दाम, काय गं, काही झालं आहे का? नाही काही नाही. त्याला वाटले ईशा ताईबद्दल त्याला सांगेल पण ती काहीच बोलत नाही. बरं ईशा, आता माझा खूप महत्त्वाचा कॉल आहे, तो झाला की मी कॉल करतो. आणि तो फोन ठेवतो. ईशा खरं तर अनिरुद्धला खूप मिस करत होती. तोच तिच्या कानावर बाबांचा आवाज येतो तशी ती बाहेर जायला निघते. बाबांचं बोलणं चालूच होतं पण त्यांच्याकडे जास्त कोणी लक्ष देत नव्हतं. इकडे अनिरुद्ध केबिनमध्ये बसून विचार करत होता. तोच त्याला फोन आला. त्याने फोन घेतला. सर, तुम्ही जी माहिती काढायला सांगितली होती ती सगळी काढली. ताईचे नाव विद्या, त्यांच्या नवऱ्याचे नाव निखिल, एका छोट्या कंपनीमध्ये जॉब करतात. घर चालेल एवढा पगार, एकत्र कुटुंब, म्हातारे आई बाबा. निखिल त्यांच्या आईचं जास्त ऐकत होता पण विद्या ताईला त्रास देत नव्हता. पण त्याची आई विद्याला खूप त्रास देत होती. बरं, तू निखिलला फोन करून आपल्या ऑफिसला यायला सांग. आणि तो फोन ठेवतो. अनिरुद्ध काहीतरी विचार करत बसतो. नंतर त्याचं काम करत बसतो. दुपारी चार वाजता निखिल अनिरुद्धच्या ऑफिसमध्ये येतो. दरवाजाला टकटक करतो. अनिरुद्ध आतमधून बोलवतो. निखिल आत येऊन उभा राहतो. अनिरुद्ध त्यांना बसायला सांगतो. निखिलला खूप वेगळं वाटत होतं कारण अनिरुद्धला त्याच्या लग्नामध्येच पाहिलं होतं. आज पहिल्यांदा असं समोर पाहत होता. निखिल घाबरत, तुम्ही मला इथे का बोलावलंय? हे बघा, तुम्ही घाबरू नका, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून तुम्हाला इथे बोलावलं आहे. ते तुम्हाला ईशाने काही सांगितले का? मला ईशाने काहीही सांगितले नाही. काल ईशा माझ्यासोबत बोलत होती तेव्हा विद्याताई रडत तिच्याजवळ आल्या. ईशा ताईजवळ जाऊन तिला समजावत होती कारण त्यांचे बाबा तर तुम्हाला माहिती आहे कसे आहे. आणि ईशाला वाटलं तिने फोन कट केला पण फोन चालू होता म्हणून मला समजले. माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्लॅन आहे. मी तुम्हाला माझ्या ऑफिसच्या दुसऱ्या ब्रँचमध्ये जॉब देतो. त्याच भागात एक three B H K flat देतो आणि मी जे काही करत आहे ते विद्याताई आणि तुमच्या आनंदासाठी करतोय. तुम्हाला वाईट वाटत असेल पण हे ऑफर चांगली आहे. विचार करून मला कळवा. आणि तुम्ही आनंदी असला तर ईशा पण हॅपी राहील. आणि माझ्यासाठी ईशा खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि असं समजू नका की मी तुम्हाला हे सगळं देतोय पण तुम्ही पण मेहनत करून काम करायचं आहे.
निखिल विचार करत मला चार ते पाच दिवस द्या, मी कळवतो तुम्हाला. तोच अनिरुद्ध दोन कॉफी ऑर्डर करतो. ते कॉफी पीत पीत बोलत असतात. काही वेळाने निखिल निघून जातो. अनिरुद्ध पण त्याचं काम करू लागला. आज त्याला ईशाची खूप आठवण येत होती म्हणून तो ईशाला भेटायला जायचा विचार करतो आणि तो तिच्या घरी जायला निघाला. इकडे ईशाच्या बाबा ताई आणि ईशाला ओरडत होते. खूप काय काय बोलत होते. अनिरुद्ध दरवाजात उभा राहून त्यांचं बोलणं ऐकत होता. आता त्याला राग येतो आणि तो रागात, सासरेबुवा तुम्हाला चांगलं बोलणं माहितीच नाहीये का? ईशाचे बाबा तिकडे पाहतात ते अनिरुद्ध उभा असतो. ईशा पण आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. ईशाचे बाबा रागाने ईशाकडे पाहतात. सासरेबुवा ईशाकडे का पाहत आहात? खरं तर तिला माहिती पण नव्हतं की मी इथे येणार आहे म्हणून आणि मी स्वतः इथे आलो आहे. मला ईशाने इथे बोलावले नाही. ईशा तू दहा मिनिटात रेडी हो, आपण बाहेर जातोय. जावई बापू तुम्ही बसा, मी तुम्हाला काहीतरी खायला घेऊन येते. ईशाची आई म्हणाली. अनिरुद्ध पण हसून हो आणा, आई खूप भूक लागली आहे. आईला त्यांचं बोलणं ऐकून बरं वाटलं. अनिरुद्ध सोफ्यावर बसत, केतन तुझं काय सुरू आहे? मी ऐकलं आहे तुला पण चांगला जॉब मिळाला आहे. हो जीजू. अभिनंदन केतन. Thank you जीजू. पण तुम्हाला कसं माहिती? अनिरुद्ध हसत, अरे तू ज्या कंपनीमध्ये जॉईन होणार आहे त्या कंपनीमध्ये मी पण पार्टनर आहे म्हणून मला कळलं. तोच आई त्याच्यासाठी खायला घेऊन येतात. तो खात गप्पा मारत असतो. त्याचं झालं तसं त्याने ईशाकडे पाहिलं. ती रेडी होती. चल ईशा. आणि ईशाला त्याच्यासोबत घेऊन गेला. ती शांत होती, काहीच बोलत नव्हती. तो तिला हॉटेलमध्ये घेऊन आला. तिचा हात पकडून तिला एका रूममध्ये घेऊन येतो. ते शांत बेडवर बसते. अनिरुद्ध तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो. तिचा हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात पाहत, ईशा काय झालं? तू एक शब्द पण बोलत नाहीये. नाही काही नाही. ते तुम्ही असे मला न सांगता आले म्हणून. ईशा काय हे, आता माझ्या बायकोला भेटायला पण मला परमिशन घेऊन यावं लागेल का? बरं आता तो विषय सोड. मी तुला इथे वेगळ्या कारणासाठी घेऊन आलो आहे. आणि बायको नवऱ्यासमोर बोलत असते ना, मग बाबासमोर बोलायला काय होतं तुला? हे बघ ईशा, असं नाराज राहून काही होणार नाही. बोल काय झालं आहे? अहो बघा ना, आमच्या घरी काहीही चांगलं होऊ दे पण बाबा कधीही आनंदी नसतात. वरून सगळ्यांना बोलत असतात. ईशा तुला काही बोलले का तुझे बाबा? मला नाही, पण त्यांनी ताईला खूप दुखावले, खूप बोलले ते ताईला. म्हणून जिजाजी पण येत नाही घरी. इकडे बाबा तिला बोलतात आणि सासरी गेल्यावर तिचे सासू सासरे तिला बोलतात. एवढं बरं आहे की जिजू तिला काही जास्त बोलत नाही. बरं आता तू जास्त विचार करू नको. उद्याचा कार्यक्रम झाला की आपल्या घरी ये. मग मी बाहेर फिरायला जायचा प्लॅन करेल. ईशा हॅपी होत, अहो आपण खरंच फिरायला जाणार आहोत? हो बायको. पण आपण कुठे जाणार? म्हणजे तसं तर मी कुठेच फिरायला गेली नाहीये. अनिरुद्धला तिचं हसू येतं. तो तिचा हात पकडून सोफ्यावर घेऊन येतो. तिला खाली बसवतो आणि तिच्या मांडीवर डोकं टेकवून तो सोफ्यावर झोपतो. त्याला खूप रिलॅक्स वाटत होतं कारण त्याला ईशाची खूप सवय झाली होती. ईशा सतत त्याच्याजवळ राहावी असं त्याला वाटत होतं. ईशा पण त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. तो ईशाकडे पाहत, ईशा आज आपण बाहेर डिनर करू. तू आईला फोन करून सांग. तिला माहिती होतं अनिरुद्धला जर बाबांबद्दल म्हटलं तरी तो ऐकणार नाही. इकडे निखिल विचार करत होता.
अनिरुद्धने त्याला जे काही सांगितले होते त्याचा. कारण ती ऑफर त्याच्यासाठी खूप चांगली होती. त्याचं पूर्ण आयुष्य बदलणार होतं. त्याला विचारात बघून त्याची आई त्याला विचारते, काय रे निखिल, कसला विचार करतोय? तो आईला अनिरुद्धने जी ऑफर दिली आहे त्याबद्दल सांगतो. आईला पण ऑफर आवडते. पण आई त्याबद्दल तू आणि बाबा विद्याला काहीही बोलणार नाही. आता आईला राग येतो. असं कुठे असतं का? त्यापेक्षा तू त्यांची ऑफर स्वीकारू नकोस. अगं आई पण मला चालेल त्यांनी दिलेली ऑफर. आणि या बाबतीत मी तुझं काहीही ऐकणार नाही. आतापर्यंत तुझंच ऐकत आलो पण आता नाही. काय रे निखिल, तुला जास्त पैसे मिळाले म्हणून तू आता आई बाबांना सोडून जाणार? हे बघ आई, तसं ना काही नाहीये. पण मला मनापासून वाटतं आपलं सगळं काही ठीक व्हावं. तू नाही म्हटले तरी मी ती ऑफर स्वीकारणार आहे. आणि मी आताच फोन करून अनिरुद्धला सांगतो. आणि तो फोन घेऊन त्याच्या रूममध्ये गेला आणि त्याने अनिरुद्धला फोन केला. इकडे त्याचा फोन वाजला तसा तो उठून बाजूला झाला. हां बोला. अनिरुद्ध मला तुमची ऑफर मान्य आहे. अनिरुद्ध हसत, ओके मी तुम्हाला ॲड्रेस पाठवतो तिकडे जाल. फोन आला तेव्हा ईशाचं लक्ष होतं. ती विचार करत, जिजूंचा फोन यांना कसा काय? अनिरुद्ध फोन ठेवत, ईशा आता विद्याताईला कुठलाही त्रास होणार नाही. अहो पण तुम्हाला कळलं कसं की ताईला तिच्या सासरी त्रास देतात म्हणून? अनिरुद्ध तिच्याजवळ येत, बायको तू काल माझ्यासोबत बोलत होती. पण ताई रडत आल्यानंतर तू ताईजवळ गेली तेव्हा तू फोन कट करायला विसरली. आणि एका अर्थाने ते बरं झालं म्हणून मला कळलं, नाहीतर तू तर काही सांगितले नसते. ईशा त्याला घट्ट मिठी मारते. आणि गालावर किस करत thank you अहो म्हणते. तिचे डोळे भरून येतात. अहो मला तुमच्यापासून काही लपवायचं नव्हतं. पण मी सांगितले असते आणि तुम्हाला आवडले नसते म्हणून मी काही सांगितले नाही. अनिरुद्ध पण तिच्या कपाळावर किस करत, ईशा मनमोकळेपणाने असल्या गोष्टी शेअर करायच्या. आता पुढे मला सगळं सांगायचं. आणि तो तिला घट्ट मिठी मारतो. यापुढे मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करेल. काहीही लपवणार नाही. कारण मला तुमच्याजवळ राहायचं आहे. असंच तुमच्याकडून प्रेम करून घ्यायचं आहे. तुम्ही मला रागवतात पण मला ते आवडतं. तुम्ही अशी मनमानी करतात ते पण मला आवडतं. अशी प्रेमाने मिठी मारतात ते पण मला आवडतं. आणि तुम्ही ते, आणि ती बोलायची थांबते. अनिरुद्ध हसून, तुम्ही ते काय? ईशा लाजून बाजूला होत, नाही काही नाही. अनिरुद्ध मागून तिला घट्ट मिठी मारतो आणि तिचे केस बाजूला करून तिच्या मानेवर ओठ फिरवतो. तिला त्याच्याकडे वळवतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि भान हरपून तिला किस करतो. काही वेळाने बाजूला होतो आणि ईशाला उचलून बेडवर घेऊन जातो. त्यांच्यातील कपड्यांचा अडसर दूर होतो आणि तो तिला त्याच्यामध्ये सामावून घेतो. तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत असतो. आज पण त्याच्या स्पर्शातून फक्त प्रेम जाणवत होतं. बराच वेळ एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. त्याचं मन भरलं तसा तो बाजूला होतो. ईशा पण तिचे कपडे घालून शांत बसते. तोच त्यांचे डिनर येते. दोघं एकमेकांना भरवून जेवण करतात. आज ईशा खूप हॅपी होती. ते डिनर करून घरी जायला निघतात. काही वेळाने तिच्या घराजवळ पोचतात. ती खाली उतरते. अनिरुद्ध पण खाली उतरतो आणि तिच्या कपाळावर किस करून बाय बोलून निघून जातो. ईशा पण हसत आत येते. बघूया पुढील भागात काय होतं आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.